दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
क्रेडाई Nashik मेट्रो आयोजित नवा Nashik प्रॉपर्टीचा महाकुंभ या प्रदर्शनाचे ठक्कर डोम येथे मंत्री गिरीश महाजन व छगन भुजबळ यांच्यासह सर्व मान्यवरांच्या हस्ते फीत कापत दीपप्रज्वलन करून थाटात उद्घाटन करण्यात आले. हे प्रदर्शन अठरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, राहुल आहेर, क्रेडाई अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी तसेच मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे दीपक चंदेसह इतर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात भुजबळ यांनी गोदावरी प्रदूषणमुक्त करण्याचे आव्हान महत्त्वाचे असे सांगितले, तर महाजन म्हणाले की Nashik आध्यात्मिक, औद्योगिक आणि पर्यटन शहर म्हणून देशात वेगळी ओळख निर्माण करेल. अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी Nashik ग्लोबल सिटीकडे वाटचाल करत आहे असे प्रतिपादन केले.
असं आहे की आम्ही नेहमी सांगतो की मुंबई पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन Nashik आहे आणि खरं आहे. मुंबई पुणे, पुणे Nashik आणि पुणे मुंबई हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही Nashik तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम्स वगैरे उघड, मोठं लष्करी तळ सुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडासा त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. मुंबई Nashik रस्ता असेल, Nashik पुणा, Nashik धुळे, फ्लायओव्हर्स असतील, फिजिकल ट्रॉली असेल, बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा मुंबईतले अनेक लोक जे आहेत ते नाशिकला प्राधान्य देत होते, एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून. मुंबईचे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात.
आज क्रेडाई Nashik
अनेक दिवसांपासून
त्यांचा जो प्रॉपर्टी एक्स्पो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. चौदा ते अठरा असं जवळपास पाच दिवस हा प्रॉपर्टी एक्स्पो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. Nashik शहर आपण बघतायत सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहे शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे Nashik शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्स्पोला येताना मला आनंद होत आहे. अठरा वर्ष सतत हा एक्स्पो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी तीन चार वेळा या एक्स्पोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय या ठिकाणी बघता येतील आणि या एक्स्पोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई Nashik मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्स्पो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्स्पोला भेट द्यावी. या एक्स्पोचा आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की Nashik क्रेडाई Nashik मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटी पर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चर किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे, तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात
बेसिकली क्रेडाई Nashik हे Nashik ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रेडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
प्रदर्शनात पाचशेहून अधिक प्रॉपर्टी पर्याय, प्रशस्त पार्किंग, वातानुकूलित डोम, विविध ऑफर्स यासह ग्रीन कुंभ दोन हजार पंचवीस या संकल्पनेवर आधारित विशेष चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. चर्चासत्रांमध्ये स्मार्ट सिटी, स्मार्ट कुंभ, शाश्वत शहर, शाश्वत कुंभ, पर्यावरणपूरक कुंभ नियोजन या विषयांवर नामवंत तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. क्रेडाईच्या पदाधिकाऱ्यांसह मनोज खिवसरा, कुणाल पाटील, उदय घुगे, अंजन भालोदिया, अनिल आहेर आणि संपूर्ण कार्यकारिणीने या एक्स्पोच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. दक्ष न्यूज, Nashik.